अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे हरिपाठाचे वारकरी संप्रदायातील अनन्यसाधारण महत्त्व. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठाचे वारकरी संप्रदायातील अनन्यसाधारण महत्त्व. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, या ओवीतून संतांनी जो उपदेश दिला आहे तो म्हणजे हरी म्हणजे भगवंताच्या नामस्मरणाची महिमा कोणीतरी मोजूच शकत नाही इतका अमूल्य आहे. वारकरी संप्रदायामध्ये या नामस्मरणाला आणि विशेषतः हरिपाठाला अत्यंत महत्त्व आहे. हा लेख हरिपाठाच्या मूळ उद्देशाचे, इतिहासाचे, त्याच्या आध्यात्मिक परिणामाचे आणि वारकरी संप्रदायातील स्थानाचे विशद विवेचन करतो. हरिपाठ म्हणजे काय? हरिपाठ म्हणजे संत एकनाथ महाराजांनी रचलेला नामस्मरणाचा एक अलौकिक ग्रंथ. यात भगवंताच्या नामस्मरणाचे महत्त्व, भक्तीचा मार्ग, साधकांचे आचारधर्म आणि चित्तशुद्धीचे उपदेश यांचा समावेश आहे. एकूण 28 अभंगाच्या या पाथ्यामधून एकनाथ महाराजांनी हरिहरी म्हणण्याची म्हणजेच नित्य नामस्मरणाची शिकवण दिली आहे. वारकरी संप्रदायात हरिपाठाचे स्थान. वारकरी संप्रदाय हा भक्तिमार्गावर आधारित असून त्यामध्ये भगवंताच्या नामस्मरणाला सर्वोच्च स्थान आहे. नाम घेणे हे साधनेचे साधनही आहे आणि साध्यही. त्यासाठी दररोज हरिपाठ वाचणे हे एक प्रकारचे व्रत मानले गेले आहे. गावोगावी सकाळी संध्याकाळी वारकरी एकत्र जमून सामूहिकरित्या हरिपाठ म्हणतात. यामध्ये एकरूपता आणि सामूहिकता. सर्व वयोगटातील, जातीपातींच्या पलीकडील लोक एकत्र येतात. चैतन्य आणि भक्तिभाव. हरिपाठ म्हटल्याने वातावरणात भक्तिरस निर्माण होतो. मनशुद्धी. नामस्मरणामुळे राग-द्वेष निवतो आणि मन प्रसन्न होते. हरिपाठाचे आध्यात्मिक फलित. हरिपाठ वाचताना प्रत्येक अभंगामध्ये भक्ती, वैराग्य आणि आत्मबोध यांचे सुंदर मिश्रण आढळते. काही महत्त्वाच्या बाबी. नामस्मरणाचा प्रभाव. नाम घेतले की जीव निर्मळ होतो, वासना क्षीण होतात. चित्तशुद्धी. एकनाथ महाराज म्हणतात, हरिपाठ करावा जीवाने, अवघा देह आळवावा हरिपाठी. याचा अर्थ म्हणजे मनोभावे हरिपाठ वाचणे म्हणजे आपली सर्व इंद्रिय त्या परमेश्वराला अर्पण करणे. आत्मज्ञानाचा मार्ग. हरिपाठामध्ये आत्मज्ञान, शांती, संयम आणि भक्तिप्रेरित वैराग्याची शिकवण आहे. संत एकनाथ महाराज आणि हरिपाठ.
संत एकनाथ महाराज हे ज्ञानेश्वरी परंपरेतील महान संत. त्यांनी हरिपाठाची रचना केली. त्यामागे दोन प्रमुख हेतू होते. सामान्य जनांसाठी सोपी भक्तिपद्धत देणे. नामस्मरणातून आत्मउन्नतीचा मार्ग खुले करणे. त्यांचा विश्वास होता की नामस्मरण हेच खरे ध्यान आहे आणि तेच साधन. तेच मोक्षमार्ग. हरिपाठ वाचनाचे वार्षिक व्रत एक महान परंपरा. अनेक भक्त दररोज एकनाथी हरिपाठ म्हणतात. काही भक्त तीन वेळा, पहाटे, दुपारी आणि सायंकाळी वाचतात. आषाढी आणि कार्तिकी वारीच्या काळात सामूहिक हरिपाठाचे आयोजने होतात. पंढरपूरच्या वारीमध्ये अनेक दिंड्या हरिपाठ गातच मार्गक्रमण करतात. हरिपाठ आणि आधुनिक काळातील उपयोग. आजच्या धकाधकीच्या जीवनात हरिपाठाचे वाचन एक प्रकारची मानसिक आरोग्यसाधना ठरते. ध्यानधारणा योगाचे एक भारतीय स्वरूप म्हणून हरिपाठ नव्याने समजून घेणे आवश्यक आहे. निष्कर्ष: हरिपाठ हे केवळ वाचन नव्हे, ती एक साधना आहे. जीवनशैली आहे. हरिमुखे म्हणा ही आज्ञा म्हणजे आत्मशुद्धीची पहिली पायरी आहे. वारीमध्ये सामूहिक हरिपाठ हा भक्तीचा झरा आहे. संत एकनाथांनी दिलेला हा अमृतरूपी ग्रंथ प्रत्येक वारकऱ्यांच्या जीवनाचा आधार आहे. हरी हरी म्हणाले जीवा, पावसी परमात्मा ठावा. संत एकनाथ महाराज. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.